सो हे गाईज, तर आज मी करते ब्लॉग शूट नामकरण सोहळ्याचा, कारण आम्ही भाची झालो आहे, मी भाची झालो आहे.
क्या बोला तूने?
त्याच्यामुळे आणि या अशा मावश्या आहे इकडून पाठीमागून. तर आम्हाला झाले भाची आणि आम्ही मावशी झालो आहे. आणि आम्ही पाचीचा पण शूट केलेला, पण आम्हाला एवढा शूट करायला मिळाला नाही कामामुळे. तर आज आम्ही करतो नामकरण सोहळ्याचा शूट आणि या सगळ्या मावश्या रेडी आहेत नामकरण सोहळ्यासाठी. आणि आता आम्ही नामकरण सोहळा शूट करणार आहे. थोडासाच आपला साधा मराठमोळा असा छोटासा आम्ही शूट केला आहे. जास्त आम्ही काही एवढं काही आणि सगळं आम्ही जे काही नावाचं केलं ते सगळं हाताने केलं आहे आम्ही केलं आणि हे सगळे आम्ही आम्ही बाय हात का खेळ आमच्या हाताने आम्ही केलं आहे सगळं. फक्त तिचं नाव आहे तो फक्त आम्ही रेडियमवाल्याकडून चिटकून आणलं आहे, बाकी सगळं आम्ही केलं आहे. तर या सगळ्या आता मावशा आम्ही जाऊ मस्ती करायला आमच्या छोट्याशा छकुलीकडे. आणि आम्ही तिला लाडाने बिंदू बोलतो, कारण तिचं नाव आम्हाला अजिबात आवडलं नाही.
साधी बिंदू,
बोली बिंदू. तर चला करूया शूट. आणि या सगळ्या मावशा तयार झाल्या. मोठी मावशी तयार आहे, विदू मावशी आहे, अजून आसू मावशी आहे, तनी मावशी आहे, अजून श्रुती मावशी आहे आणि मी पूजा मावशी.
पूजा
चला तर आता जाऊया, ब्लॉग शूट करूया आणि तुम्ही पण बघा, एन्जॉय करा. आणि तुम्हाला आमच्या छोट्या बाबूचं बिंदूचं नाव कसं आवडले का नाही ते आम्हाला कमेंट करून सांगा.
खरं नाव हंसिका आहे.
लगेच सांगायचं नसतं. तर तुम्हाला नाव आवडलं तर आम्हाला नक्की सांगा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.
जगावं त्या एका व्यक्तीसाठी, तिच्या आनंदासाठी, तिच्या हसण्यासाठी. ती वेगळी असते प्रत्येकासाठी. तिच्या सोबतच्या नात्याचं नाव असतं वेगळं प्रत्येकासाठी. कधी प्रेयसी, कधी प्रियकर, कधी नवरा, कधी बायको, कधी भाऊ, कधी बाबा, कधी आई तर कधी ताई. भावना मात्र एकच.
कधी हसणार आहे, कधी रडणार आहे,
कधी हसणार आहे, कधी रडणार आहे.
मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे.
मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे.
मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे. तुझे सारे उन्हाळे,
हिवाळे पावसाळे, तुझे सारे उन्हाळे,
हिवाळे पावसाळे.
मी सोबत हात कायमचा तुझा धरणार आहे.
मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे. मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे.
रे गा
पनी सारे ग रे पा म ग रे सा नि पनी रे ग सा.
ग
कधी वाटेत काचा, कधी खळगे निखाचा,
तुझ्या आधी तिथे पाय हा पडेल माझा.
तू स्वप्न पाहता जाना, तू बस खुशीत राहना. तू स्वप्न पाहता जाना, तू बस खुशीत राहना. माझ्याही वाट्याचे घे तुला सारे. मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे.
मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे.
मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे.
कधी सगळ्यात आहे, कधी आपल्यात आहे.
ही माझी काळजी सारी तुला पुरणार आहे. कधी असणार आहे, कधी नसणार आहे. कधी असणार आहे, कधी नसणार आहे. तरीही आरशात मी तुझ्या दिसणार आहे. मी सोबत
हात कायमचा तुझा धरणार आहे. मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे.
मी सारी जिंदगी माझी
तुला जपणार आहे.
तरीही आरशात मी तुझ्या दिसणार आहे. मी सोबत
हात कायमचा तुझा धरणार आहे. मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे.
मी सारी जिंदगी
माझी तुला जपणार आहे.
घर जपलेलं झाड, फांदी फांदी जीवा पाड, भावबंध माया रीत, त्याच्या मनाची कवाड.
लेक माहेराच सोन, लेक सौख्याच औक्षण, लेक बासरीची धून, लेक अंगणी पैंजण, लेक चैतन्याचे रूप, लेक अल्लड चांदण, लेक रंगांचं शिंपण, लेक गंध हळव मान.
लेक पर.